अंबड औद्योगिक वसाहतीत एका कंपनीचे आर सी सी बांधकाम सुरू असताना मिक्सर मशीनवर विद्युत प्रवाह उतरून विजेचा शॉक लागून एका बिगारी काम करणाऱ्या कामगाराचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. नितीन विष्णू भुसारे असं त्याचं नाव असून तो पेठ तालुक्यातील रहिवासी आहे. भुसारे हा कामगार शुक्रवारी दुपारच्या सुमारास औद्योगिक वसाहतीतील बीझोनमध्ये एका उद्योजकाकडून कंपनीचे आर सी सी बांधकाम सुरू होते. या बांधकाम साईटवर दुसऱ्या मजल्याचं काम झाल्यानंतर इतरत्र कामं सुरू होती. त्याचवेळी मिक्सर मशीनवर अचानक विद्युत प्रवाह उतरला आणि या ठिकाणी काम करणारे भुसारे यांना शॉक लागून ते गंभीर जखमी झाले. तात्काळ इतर कामगारांनी भुसारे याला जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केलं, परंतु तत्पूर्वीच त्यांची प्राणज्योत विझली होती.
आम्ही तिकडनं येत होतो, हा पेठकडनं येत होतो.
मोबाईल एक हां. हां.
तेवढ्यात आर टी ओला ते भेटले. तर म्हणे अं, गणेश साळवे, हा कॉन्ट्रॅक्टर, म्हणे आम्हाला सात माणसं पाहिजे.
कोण? बरं.
मग अ, सात माणसं मी दिले त्यांना. मग म्हटलं जा घेऊन. आणि मग ते इथं आल्यानंतर अ, किती अकरा बारा वाजता मला फोन आला, असून अशी घटना घडली.
हं.
तर मग मी त्यांना सांगितलं, पहिला ते कॉन्ट्रॅक्टरला फोन केला मी, म्हटलं त्याला प पेशंटला पहिला उचला आणि दवाखान्यात ॲडमिट करा, काय झालं असेल ते. तर मग अ, तो म्हणे मी सातपूरला आहे, मी इकडं आहे, मी तिकडं आहे, असंच चालू होतं तिचं. पण अ, मी येसपर्यंत मला काही तो दिसला नाही सिव्हिलला, पण अजूनही दिसला नाही तो. फोन करतो आता तर फोन बंदच येऊ राहिले तिचे.
उत्तम चौधरी. आम्ही सकाळी इथं कामाला आलो. जेवण केल्यावर आम्ही जेवण करून वरती कामाला गेलो. कॉन्ट्रॅक्टदार आला, त्यांनी मशीन जोडून आम्हाला ओके करून दिली. मग आम्ही सगळे कामाला लागलो. पण आम्ही दोन हांडी माल बनवल्यावर काही आम्हाला प्रॉब्लेम नव्हता, आम्ही चेक केलं. पण तिसरी हांडी बनवल्यावर डायरेक्ट आम्ही, मी आणि हा माझ्यासोबत होता हा, आम्ही दोघं शॉक लागला आम्हाला. पण मग आम्हाला काही झालं हे अजिबात समजलं नाही. त्याच्यात तो जो मृत्यू झाला ना, त्याला काय झालं, मला काय झालं हे आम्हाला दोघांना काही समजलं नाही. जेव्हा मी सुटून बाहेर आलो तेव्हा मी पाहिलं मागं फिरून का तो खाली पडलेला आहे. मग आम्ही इथं आरडाओरड करून ती वायर केबल काढायला सांगितलं. मग आम्ही त्याला उचलून इकडं खाली आणलं, खाली चेक केलं आणि इथं लगेच टमटम बोलावले आणि इथं जवळच हॉस्पिटल आहे तिथं खाजगीमध्ये नेलं.
के केबल मोकळी होती का?
केबल हा मोकळी होती, हो, जॉईंट मारले ते पण मोकळी होती ती.
मोकळी होती पूर्ण. करंट कुठं करंट कुठे लागला तुम्हाला?
आम्हाला डायरेक्ट मशीनला पूर्ण शॉक आल्यामुळं आमच्या पूर्ण शरीराला शॉक, मशीनला शॉक आल्यामुळं खाली पूर्ण शॉक पसरला होता.
म्हणजे.
ओके.
आणि अजून पण ती मशीन पाण्यातच आहे.
हां.
पाण्यात असल्या कारणाने जी मशीनला जे करंट होतं ते करंट पाण्यात उतरून जे आजूबाजूला जे कामगार हे मित्रमंडळी होती यांना सगळ्यांना शॉक लागला.
उतरून. हां.
पण परंतु यांनी जो शॉक लागला हे मागं आहेस तोपर्यंत तो दुसरा मुलगा जो होता, जो मृत्यू आता देह आहे, तो समोर गेल्यानंतर त्याच्या पायात चप्पल वगैरे काही नव्हती, तर मग त्याला जास्त जोराचा शॉक बसल्यामुळं तो जागीच.
त्यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, मुलगा असा परिवार आहे. या प्रकरणात कामगाराला विजेचा शॉक कशामुळे लागला, या ठिकाणी कोणत्या सुरक्षिततेचा उपाय होता की नाही याबाबत तपास सुरू आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, Nashik.